संपूर्ण कोकणवासियांचे श्रद्धास्थान असलेली आणि नवसाला पावणारी देवी म्हणून सर्वत्र ओळख असलेली, त्याचबरोबर सर्वत्र ख्याती असलेली श्री भराडी देवी या देवीची वार्षिक यात्रेची तारीख आता आपल्या सर्वांच्याच समोर आली आहे. अर्थात आंगणेवाडीची ही यात्रा, या यात्रेची सर्वच नागरिक अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. मुंबई, महाराष्ट्रासह परदेशातील, त्याचबरोबर संपूर्ण भारतातील सेलिब्रिटी मंडळी आणि राजकीय नेते मंडळी देखील या यात्रेची अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. परंतु यंदाच्या वर्षी या यात्रेकडे राजकीय नेते मंडळींचा कल नेमका कसा असणार आहे याबाबतच आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मसुरे गावातील आंगणेवाडीतील श्री भराडी देवीची जत्रा ही एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून चांगलीच चर्चेत आली. त्यावेळेस मुंबईतील नामचीन गुंड हे देवीच्या दर्शनासाठी मसुरे गावात येत असत. त्याचबरोबर त्यानंतर शिवसेनेतील अनेक नेते, पदाधिकारी, नगरसेवक देखील देवीच्या दर्शनासाठी येऊ लागले. देवीसमोर आपली इच्छा व्यक्त करू लागले. त्यावेळेस आपण देवीसमोर इच्छा व्यक्त केली की आपली इच्छा ही पूर्ण होते असा समज अनेकांना आला आणि त्यानंतरच या देवीची सर्वत्र ख्याती ही होऊ लागली. सर्वसामान्य भक्तांबरोबरच मुंबईतील अनेक नेते मंडळी देखील देवीच्या दर्शनाला येऊ लागली. मुंबई, ठाण्यातील अनेक मोठमोठे नेते मंडळी, राज्यातील मंत्री यावेळेस देवीच्या दर्शनासाठी येऊ लागले आणि याच निमित्ताने मसुरे गावाकडे अनेक नेते मंडळींची पावले देखील वळू लागली. नारायण राणे हे शिवसेनेचे तत्कालीन नेते, त्याचबरोबर त्यांच्या प्रभावाखाली त्यावेळेस नव्वदच्या दशकात अनेक नेते मंडळी हे देवीच्या दर्शनासाठी भराडी देवीच्या दर्शनासाठी मसुरे गावात जाऊ लागली. त्याचबरोबर आपण जर का पाहिलं तर महाविकास आघाडीच्या काळात माजी मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे देखील ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा भराडी देवीच्या दर्शनाला गेले होते. तसेच महायुतीच्या काळात eknath shinde हे देखील भराडी देवीच्या दर्शनासाठी गेले होते. परंतु आत्ता जे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis हे भराडी देवीच्या दर्शनासाठी मसुरे गावात जाणार का अशा चर्चांना आता चांगलंच उधाण आलं आहे. तळकोकण हा शिवसेनेचा एक हुकमी एक्का असलेला एक भाग आहे. या भागातील अनेक चाकरमानी हे नोकरी आणि व्यवसायासाठी मुंबईत राहत असतात आणि त्यामुळेच शिवसेनेचा मोठा प्रभाव या भागा या भागावर आहे.
शिवसेनेचा हा प्रभाव कमी करण्यासाठी भाजप देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. कारण याच भागातील नेते मंडळी म्हणजेच रवींद्र चव्हाण, प्रमोद जठार यांसारखी नेते मंडळी आपला भाजपचा प्रभाव या ठिकाणी वाढवण्यासाठी आपल्या प्रयत्नांची शिकस्त करत आहेत. आणि त्यामुळेच आता भाजपचे नेते आणि त्याचबरोबर जे नवे मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis हे बावीस फेब्रुवारी रोजी श्री भराडी देवीच्या यात्रेला जाणार का? देवीचं दर्शन जर का त्यांनी घेतलं तर हा भाजपसाठी एक मोठा पॉलिटिकल इव्हेंट ठ नक्कीच ठरू शकतो. त्याचबरोबर या देवीच्या यात्रेसाठी यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. याचं कारण म्हणजे devendra fadnavis हे जेव्हा देवीच्या दर्शनासाठी येतील आणि त्यानंतर पुढील ज्या आगामी निवडणुका, महापालिकेच्या ज्या आगामी निवडणुका आहे यासाठी हा एक मोठा अजेंडा नक्कीच ठरू शकतो असं सध्या सगळीकडेच बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.